चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि श्रावण महिना आहे, खूप छान असं वातावरण आहे. घरामध्ये सुद्धा सगळं देवांचं सागर संगीत, पूजा अर्चा, अभिषेक हे सगळं चालू असतं नाही का श्रावण महिन्यामध्ये. आणि खरंच खूप प्रसन्न वातावरण असतं. तर आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तो म्हणजे श्रावणी शुक्रवार. आता श्रावणातल्या प्रत्येक वाराचं काही ना काही महत्त्व असतं. सोमवार, मंगळवार, बुधवार, आपल्या आठवडीचे 7 वार आहेत, त्या प्रत्येकाचं महत्त्व श्रावणामध्ये असतं. तर हा जो शुक्रवार आहे आणि श्रावणामध्ये आपण जो जिवतीचा कागद लावतो, जिवतीचा फोटो लावतो, त्या जिवतीच्या फोटोचं महत्त्व काय, हे कोणासाठी लावतात आणि याची पूजा केल्याने काय फळ मिळतं, हे सगळी माहिती तुमच्या बरोबर मी आज शेअर करणार आहे. आणि श्रावण महिना आहे, खूप छान असा विषय आहे, म्हटलं माहिती तुमच्याबरोबर पण शेअर करावी. आणि श्रावणातल्या शुक्रवारी सुवासिनींना जेवण असतं किंवा श्रावणातल्या शुक्रवारी जर जमलं नाही तर श्रावण महिन्यात केव्हाही सुवासिनींना जेवण आपण जर जेवायला बोलवलं तर ते शुभ असतं असं म्हणतात. याचं महत्त्व काय आणि श्रावणी शुक्रवारची कथा, नैवेद्य काय असतो, हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. खूप छानशी अशी माहिती आणि श्रावणी शुक्रवारची कथा गोष्टी रूपात तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला बघूया. चला जाणून घेऊया श्रावणातील शुक्रवार तसंच प्रत्येक वाराचं काहीतरी महत्त्व असतं बरं का. चला बघूया. व्रतवैकल्यांचा महिना असलेला श्रावण सुरू झाला आहे. या महिना म्हणजे रोजचे सण आणि रोजचेच उपवास. या महिन्यात प्रत्येक दिवसाला एक वेगळं आणि खास महत्त्व असतं. श्रावणी सोमवार, मंगळवार, बुध, बृहस्पती यांचे वार झाल्यानंतर आता आला आहे श्रावणी शुक्रवार. आणि श्रावणी शुक्रवारचं महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण आहे. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी जिवतीचं पूजन केलं जातं. हे पूजन आपल्या संततीच्या संरक्षणासाठी केलं जातं. या दिवशी मुलांना औक्षण देखील करण्याची पद्धत आहे. तर श्रावण महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या शेवटच्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत करतात बरं का. श्रावण महिना सुरू झाला की देवघराजवळ जिवतीचा किंवा जिवंतिकेचा कागद किंवा फोटो लावला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करण्याची पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे, प्रथा आहे. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदैवी आणि लक्ष्मी मातेची पूजा देखील करावी असे सांगितलेले आहे. जिवतीचे चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीला लावले जाते आणि वाराप्रमाणे त्याची पूजा सुद्धा केली जाते. आता ही पूजा कशी केली जाते बरं? श्रावणी शुक्रवारी जिवतीच्या पूजेसह कुलदैवी आणि लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुलं, आघाड्याची पानं लागतात किंवा दुर्वा किंवा आघाड्यांची माळ मिळते, ती घरी करून आपण त्या फोटोला लावू शकतो. हे तिघं जण एकत्र करून त्यांची माळ केली जाते आणि जिवतीला घातली जाते. सोबतच 21 मण्यांचं कापसाचं गेजवस्त्र देखील अर्पण केलं जातं. त्यानंतर जिवतीला गंध अक्षदा व्हायला जातात, हळद कुंकू लावलं जातं.
धूपदीप दाखवायचे आणि साखरेचा, चणे फुटाण्यांचा तसंच दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यानंतर आरती केली जाते. लेकूरवाळ्या सवाष्णीला जेवायला बोलवून पूर्णावरणाचा स्वयंपाक करून तिची आपल्याप्रमाणे साडी चोळी देऊन ओटी भरली जाते. जिवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावर बसून त्यांचं औक्षण करावं. मुले परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षदा टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखं होतं. त्या दिवशी देवीची ओटी भरावी. जिवतीची पूजा करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते हा मंत्र म्हटला जातो. श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या शुक्रवारी लक्ष्मी देवीची उपासना केली जाते. घराची पूर्ण साफसफाई केली जाते. स्त्रियांनी सुचिरभूत होऊन सौभाग्य अलंकार परिधान करून पूजेची तयारी करावी. वरदलक्ष्मी व्रताचा संकल्प करावा. चौरंग मांडून त्यावर कलश ठेवून वरदलक्ष्मीचे आवाहन करावे. देवीची श्रीसूक्तयुक्त पूजा करावी. देवीला नैवेद्य दाखवावा. पूजेला आलेल्या स्त्रियांना वाण द्यावं. त्यानंतर वरदलक्ष्मीच्या कहाणीचे पठण किंवा श्रवण करावे. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करावा. संध्याकाळी सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू करावे. सुवासिनींची म्हणजे सवाष्णींची खणा नारळानं ओटी भरावी. वरदलक्ष्मीचे व्रत हे प्रामुख्याने रोगमुक्ती मिळण्यासाठी केले जाते. या व्रतात अनेक भागात देवीची प्रतिकृती तयार केली जाते. देवीला साडी नेसवत तिचा शृंगार केला जातो. गणेश आणि लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजे आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे वरदलक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या आदी राज्यांमध्ये ह्या सगळ्या ज्या गृहिणी असतात ह्या वरदलक्ष्मीची पूजा अगदी मोठ्या भक्तिभावानं करतात. देशभराच्या विविध भागामध्ये हे व्रत विविध नावानं ओळखलं जातं. महाराष्ट्रात वरदलक्ष्मी व्रत नावाने लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते. आता आपण श्रावणी शुक्रवारची कहाणी ऐकूया. खूप छान आहे, नक्की ऐका. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केलं, एका सुईणीला बोलवून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावामध्ये एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार होती. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगायला लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिने होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याचप्रमाणे डोहाळ्याचं डंभ केलं. पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या आणि भुयार तयार केलं. 9 मास भरताचं बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलवणं आलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे गेली. पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप. डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधले तर भय वाटेल, असं सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंत झाली, मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटनं मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोल लावलं. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईने नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे. ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य. कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याचप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हाऊन आपल्या अंगणामध्ये राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला आणि रात्री तिची भेट घ्यायची म्हणून त्यानं निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधलेली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जायला घाबरतो किंवा भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला भील काय, घाबरेल काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी त्यानं घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या घरी उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणायला लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे? जीवती उत्तर करीते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे.
मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आत जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जीवती आपापल्या रस्त्याने निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजाने ती विनंती मान्य केली. त्याही रात्री याप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालता चालता झाला. इकडे ह्याचा मुलगा वाढता झाला. पुढं काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्या ब्राह्मणांना विचारलं. त्याने ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाचं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणीही चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला. मला जीवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईन. राजाने कबूल केलं. जिथं तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो, आनंदी असो असं म्हणे. पुढं पानं वाढली, मोठा थाट जमला. राजानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं तो आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिने सांगितलं, ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई. असं सांगून सर्व हकीकत त्याला सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्याने आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर तशी जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हाला आम्हाला पण हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आज मी तुम्हाला जीवतीचं महत्त्व, श्रावणातल्या शुक्रवारचं महत्त्व, जीवतीचा फोटो का लावतात, जीवतीची पूजा का करतात, याचं महत्त्व काय, त्याला नैवेद्य काय दाखवतात आणि त्याची कथा काय आहे, ही तुम्हाला सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत तुम्हाला ह्या श्रावण महिन्याच्या हिरव्या हिरव्या गार शुभेच्छा. Bye bye.